मोंथामुळे मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. मुंबई, पुण्यासह काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा वर्तवण्यात आलेला आहे. पूर्व विदर्भासह कोकण, मध्य महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज आहे. पुढील 36 तासांसाठी पावसाचा अलर्ट देण्यात आलाय. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाच्या पट्ट्याचं चक्रीवादळामध्ये रूपांतर होत आहे. त्यामुळे किनारपट्टी भागासह महाराष्ट्रामध्ये पावसाचा इशारा देण्यात आलाय. पूर्व विदर्भासह मध्य महाराष्ट्र आणि कोकणामध्ये पावसाचा इशारा दिला गेलाय. तर मराठवाड्यात आकाश ढगाळ राहील. तसंच काही भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. पुढील 36 तासांसाठी हा अलर्ट देण्यात आलाय. तर मोंथा चक्रीवादळामुळे मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. मुंबईसह काही जिल्ह्यांमध्ये मुसळधारेचा इशारा आहे.
Zee 24 Taas.